तू आलता करू नको.
आणि पुन्हा त्यांनी त्या ठिकाणी आमच्या इकडे दरवर्षी त्यांना या ठिकाणी 100% आम्ही बोलायला येणार. धन्यवाद.
Brr brr patapim, brr brr.
मी चाललो आता कोलाडला भजनाला. आमची तयारी बघा.
बघा तयारी.
म्हणजे मी काय विचारतो, प्रश्न तुला विचारतो, मी तुला प्रश्न विचारतो. आता आपण एवढं गणपतीमध्ये भजन केले तर त्याच्यावरून तुला असं काय वाटतं की आपलं भजन आता कसं होईल आता इथं गेल्यावर आपण?
चांगलंच होईल, कारण का आपली पोरं पण जरा नवीन आहेत, पण मस्त आहेत एकदम. आपला गायक मन्या आणि कोण आपला प्रथमेश काका तर काही त्यांचा सांगू शकत नाही आपण, एक नंबर गायक
प्रथमेश आणि काका. इंटरव्ह्यू घेऊ.
असू दे, आमच्याकडे फ्लॅश आहे बाबू.
हा आमचा चकवा मास्टर म्हणजे मास्टरच आहे एकदम.
याला बघून मी वाजवत असतो.
एकदम हाय लेवल प्रोफेशनल चकवा मास्टर. भावा भावा आणि हर्षद, तुमच्या दोघांचा कोऑर्डिनेशन कसा असतो ते सांगा तुम्ही जरा.
भाऊ सांगा आता.
मग तुला चकवा वाजवताना म्हणजे तुला असं काय वाटतं की चकवा वाजवताना म्हणजे चुकला तर काय होईल, तुला अशी भीती वगैरे नाही वाटत काय?
इशारा हो जाता है.
भीती नसते मला, कारण का माझ्यासोबत हर्षद असतो. मी चुकला तर तो उचलतो, तो चुकला तर मी उचलतो.
तुमच्या दोघांचा कोऑर्डिनेशन एकदम मजबूत असतो. आणि मग चकवा जाऊन तुमच्या हाता बिताला लागत असेलच ना?
नाही, आम्ही पट्ट्या बिट्ट्या बांधून येतो.
कसा केला म्हणजे तुला पोरांबद्दल काय वाटतंय?
चांगला गेला, मस्त गेला.
म्हणजे पोरं कशी बोलतात जरा सांग काहीतरी.
चांगले बोलतात पोरं.
हा.
अजून थोडस सराव चालू आहे, पण नेक्स्ट टाइम चांगला होईल.
आणि ढोलकी वगैरे वाजवतो त्यांना तू काय सांगशील?
तो पण चांगला वाजवतो, मस्त.
तुझा म्हणणं काय कल्पना मग? तुझा म्हणणं? ढोलकी वादक मन्या, मन्या तुझा पण काहीतरी एक्सपिरियन्स शेअर कर.
काय नाही, आता ढोलकी वाजवतोय, पण आता मला काही शुभमची साथ असते तर काय मला काही एवढं टेन्शन नाही होत. पहिले पहिले हात दुखायचे, पण आता शुभम असतो तर थोडी मदत होते त्याची.
हे दोघं तुम्ही आलटून पालटून दोघं तुम्ही वाजवता.
आणि तो पण आता मस्त शिकलाय ढोलकी वाजवायला.
हा आमची गँग आहे पूर्ण. इथं काहीतरी स्टंट होतंय, थांबे मला जाऊ दे, आता मला घेऊन जाशील. काहीतरी स्टंट होतंय इथं. स्टंट बघा, घ्या हे घ्या, जोर किती आहे बघा यांच्यात. एका एका हाताची ताकद बघा सगळ्यांच्या, सगळ्यांचं तोंड बघून घ्या. प्रणिता, बंड्या, बाबू, बच्चा, बाला आणि पाखरे. तिकडे जवळपास 10 हत्तींची ताकद आहे आणि इकडे बघायला गेलं तर मिळून 10 हत्ती होतील.
पेट्रोल संपल जायला.
तुला कसा वाटला आमचा भजन?
आज आपली सगळी नवतरुण युवक पोरं ह्या ठिकाणी भजनासाठी आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये त्यांचं गायन आणि त्यांचं जे काही सूर होतं या ठिकाणी फारच मनमोहक होतं आणि ह्यापुढे निश्चितच त्यांना त्यांचं योगदान त्यांचं ह्या ठिकाणी आम्हाला चांगलं लाभलं आहे आणि पुन्हा त्यांनी त्या ठिकाणी आमच्या इकडे दरवर्षी त्यांना या ठिकाणी 100% आम्ही बोलायला येणार. धन्यवाद.
आम्ही पण नक्कीच येऊ.
नक्कीच.
Thank you. हे गाडी बघ हे, अरे थांब.
तू हालचाल करू नको.
धन्यवाद. बस आमची जिरली.
इथं आनंद फक्त हाच घेतोय, हा बघा.